आज मला बाहेर जायचं आहे तहसील कार्यालयामध्ये. तर सकाळची गाडी असली म्हणजे कसं मग लवकर जाता येतं आणि लवकर येता येतं. ते इकडं मी काय केलेलं आहे, भात रात्रीचा होता तो गरम करून घेऊन राहिलेली आहे. आता एवढं भाजीपोळी करायला वेळ नाही मला. आणि त्यानंतर आता मी करत आहे अंड्याची पोळी. छान मस्तपैकी अंड्याची पोळी झालेली आहे आणि सोबतीला आहे आता हा भात. आणि आजचं वातावरण म्हणजे पूर्ण पावसाचं आहे. हा पूर्ण पाऊस, कुठंच काही असं म्हणजे असं सूर्य पण उगवलेला नाही आहे, इतकं पावसाचं वातावरण आहे. छत्री घेऊन जावं लागेल मला, कारण येताना पायी पायीच येणार. अक्काची कामं आवरलेली आहे, अक्काची कामं आवरलेली आहे, तसं माझं पण झालेलं आहे. नाश्ता केला, चहा घेतला आणि निघाले. आणि काका मला सोडवायला आले होते आणि सोडवलं आणि स्टँडवर अगदीच मी 5 मिनटं उभी राहिली असेल तर लगेच मला गाडी भेटली आणि एकदम पाठीमागं बसले बघा मी. आणि जाता जाता हा समृद्धी महामार्ग तुम्हाला दाखवते. आणि हे आहे चांदे कसारे, आमच्या इकडचं गाव आहे आणि तिथं हे भैरवनाथाचं मंदिर आहे. मी नेहमी बाहेरून पाहत असते, पण कधी योग आला नाही मला जायचा आतमध्ये दर्शन घ्यायचा पण, कारण हे बरंचसं लांब आहे. म्हणजे आता हे जवळजवळ कोपरगावपाशी जवळ आलेलं आहे मी आणि मग तेव्हा हे फोटोशूट केलेलं आहे. तसं आमचं कोपरगाव तालुक्यामध्ये जवळजवळ एकूण गावं 79 आहेत. आणि आता आमच्या कोपरगाव तालुक्यामध्ये जनार्दन स्वामींचं मंदिर पण आहे, ते तुम्हाला पुढं दाखवणारच आहे. पण कोपरगाव तालुक्याचा इतिहास काय आहे, तर कोपरगाव हे शेवटचे पेशवे बाजीराव दुसरा यांचे वडील रघुनाथराव किंवा राघोबा यांचं हे आवडतं निवासस्थान होतं. राघोबा यांच्यावर 3 मैल अंतरावर असलेल्या हिंगणी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले होते, जिथे रघुनाथरावांच्या एका राजवाड्यात त्यांचं स्मारक आहे. आणि हे कोपरगावचे इतिहासाविषयी ही जी माहिती मी तुम्हाला गुगलवरून सांगितली. तर आता हा जो रोड जो तुम्हाला दिसतो इथं थांबलेला आहे, तर हा आहे चौफुला, म्हणजे काय म्हणतात ते चारी रस्ते एकत्र येणं. तर हा आमच्या इकडचा भागातला हा रस्ता चालला आहे आणि इकडून ज्या गाड्या येऊ राहिलेल्या आहेत ना, तो शिर्डीकडे जाणार आहे. आणि त्याच्यासमोर जो रस्ता आहे तो औरंगाबाद, पुणतांबा या ठिकाणी जातो. आणि आता आम्ही वळालेलो आहोत, हे इकडं आहे कोपरगाव शहर. तर आता जाता जाता तुम्हाला गोदावरी नदी पण दाखवते. आता गोदावरी नदीला पाणी किती आलं ते पण दाखवते, कारण इतके दिवस पाऊस झाला होता तो, तर ते पावसाचं पाणी सोडलेलंच असणार आहे. तर मग जाता जाता ते पण दाखवते आणि जनार्दन स्वामींचं मंदिर पण दाखवते. तर तर आता माझं काम आहे ते पंचायत समितीमध्ये आहे, म्हणजे तहसील कार्यालयामध्ये आहे. आणि खूप काही काम नाही, म्हणजे सगळी कागदपत्र मी आधीच जमा करून घेतलेली आहे आणि फक्त नेऊन द्यायची ती. आणि तसं बघू आता पुढचं काय, जर त्यांनी सांगितलं की आणखी कागदपत्र हवे तर मग पुन्हा यावंच लागेल मला. ते काही एका दिवसाने होत नाही ही कामं जी आहे ती. आणि हे इकडं जे ते आहे ना, हे पाहे जनार्दन स्वामींचं मंदिर आहे. तर मी इथं बऱ्याच वेळा गेलेली, पण हे असं आहे की आता उतरून जायचं म्हटलं ना तर मग कोपरगाव ते बस स्टॉप आहे ते खूप लांबवर आहे आणि तिथून शक्य नाही आहे पायी पायी. जर यायचं ठरलं तर मोटरसायकल किंवा एक सेपरेट बस अशी स्वतःची असली ना तर येऊन ते पाहू शकतो, दर्शन घेऊ शकतो, असं आहे ते. आणि हा एवढ्या भागातच बघा 3-3 टाक्या आहे, म्हणजे कोपरगावची लोकसंख्या किती आहे यावरून कळून येत असेल. आणि हे जे आता ही शाळा दिसते ना, ही मूकबधिरांची शाळा आहे. तर हे एवढं मोठी शाळा तिथं बांधलेली आहे. आणि आता इथून थोडंच पुढं अंतरावर आहे गोदावरी नदी. गोदावरी नदी ही कुठून सगळ्यांना माहिती आहे, नाशिक जिल्ह्यातून वाहत वाहत इकडे येते त्र्यंबकेश्वरमधून. तर हे गोदावरी नदीवरच हे कोपरगाव वसलेलं आहे. पण आम्हाला ह्या गोदावरी नदीचा काहीच फायदा नाही आहे, कारण आम्हाला जे पाणी येतं आहे ना ते प्रवरा नदीचं येतं आहे. आणि प्रवरा नदी जी ही बालपण माझं जिथं म्हणजे भंडारदरा इथं गेलेलं आहे तिथं प्रवरा नदीचं धरणच होतं, विल्सन डॅम. तर हे पहा, इथं पाणी म्हणजे कोपरगाव नदीला भरपूर पाणी आलेलं आहे आणि एवढं वाहत आहे. आणि ते लहानपणी पाहिलेली आमची प्रवरा नदी, तिथं दिवस घालवलेले, ही नदी पाहून आहे ना अगदी म्हणजे मला आहे ना खरंच भूतकाळात गेल्यासारखं वाटलं होतं. आणि ते पाहूनसुद्धा, कारण कसं सगळं बरेच वर्ष नदीच्या काठीच आमचं जीवन गेलेलं होतं आणि ही नदी खूप दिवसात म्हणजे कधी कोपरगावला आलं तर पाहायला भेटतं आणि ती पण वाहताना. चला आता आम्ही उतरते आणि बघा गर्दी पण आता खाली.
चला आता खूपच लोटालोटी होणार आहे बाबा, कारण शेवटी सगळ्यात मी आहे. चढून देणार नाही आता हे लोक. थांबा, पहिले उतरू द्या आम्हाला.
चला चला चला.
चला, आता इथून जायचं आहे मला तहसील कार्यालयामध्ये आणि तिथून पुढं सारी कामं करायची आहेत जेवढी पेंडिंग पडलेली आहेत आणि पुन्हा वापस यायचं आहे. तर इथून जायचं आहे.
आता मी चालले ना, हा बोळ आहे ना, हा शॉर्टकट मार्ग आहे. तसं लॉंग कट पण आहे, म्हणजे वळसा घालून यावं लागतं. जवळजवळ 2-3 मिनटं तर जातातच. त्याच्यापेक्षा हे मधूनच उडी मारायची, निघायचं. आणि इथून 5 मिनटं चाललं का मग आलं तहसील कार्यालय, पंचायत समिती, तिथंच नगर परिषदसुद्धा आहे.
पाऊस आहे म्हणून सोबत छत्री पण घेऊन आले. म्हटलं पाऊस येईल. कसला काय पाऊस नाही, आता ऊन पडायला लागले, पण ते छत्रीचं असं झालंय, जड व्हायला लागली. मला वाटलं खूप पाऊस येईल, खूप पाऊस येईल म्हणून घेतली, कारण आता येताना घरी जाताना पायी पायी जावं लागेल ना मला. मला काय आता फक्त कागदपत्र जमा करायचे ते आहे काय. चला, आता आलं कोपरगाव तहसील कार्यालय. इकडे ही नगर परिषदची बिल्डिंग आहे आणि त्याच्याच मागं तहसील कार्यालय. माझे कागदपत्र जमा करायचे ना, ते कामाचं पेंडिंग म्हटलं होतं तुम्हाला. चला, आता मी इथे ना हा मोबाईल बंद करून ठेवते, कारण आता सगळं व्यवस्थित कागदपत्र जमा करावं लागतील, द्यावं लागतील. त्याच्यानंतर मग काही नाही, लगेच घरी जाणार आहे मी. खूप वेळ पण काय जमा करायचे आणि तेव्हाच लगेच निघायचं आहे, म्हणजे मी 5 मिनिटातच निघणार आहे. इथं किती दाट सावली, मस्त वाटतं असं.
आता ही बिल्डिंग बांधून सुद्धा बरेच वर्ष झालेली आहे. मग त्याच्या अगोदर होती जुनी, पण त्यानंतर ही छानपैकी अशी भव्य बांधलेली आहे.
चला, आता आली मी बिल्डिंगमध्ये, आता जाते आतमध्ये, आल्यानंतर बोलू. अजून तर बस लागलेली नाही, अजून खूप वेळ आहे आपल्याला, बसावं लागेल इथंच. मी आली आणि बस गेली. कशी पळत पळत जाऊन पाहत होते भेटते का का, म्हणजे आहे का काय, तर तोपर्यंत गेलेलीच होती निघून म्हणा. म्हणजे मी जशी एंट्री केली ना तेव्हा ती निघतच होती. मग आता मला काय माहिती ती गाडी पार तिकडून गेली ती आणि मी समोरून आली. आता जायचं, आता आहे 1 तास बसावं लागणार आहे. चला, तोपर्यंत आणलंय काय खायला घेतलंय मी, ते घेते. चहा मसाला पण आहे, चहा मसालाही घेतला आणि खायला पण घेतलेला आहे. सकाळी आली होती.
मग काय आता पाण्याची बॉटल पण घेतली.
जवळजवळ तासाभराने गाडी भेटली. आणि चला, हा बोगदा मला आहे ना विशेष करून आवडतो, कारण मस्तपैकी असे बोगद्यातून गाडी जाते. आणि हा याच्यावर आता समृद्धी महामार्ग कुठून गेलेला आहे सर्वांना माहितीच आहे, नागपूर ते मुंबईपर्यंत. आणि तो आमच्या म्हणजे तालुक्यातूनही जातोच, आमच्या गावातून नाही जात. आमच्या गावातून ऐकून आहे बरं रेल्वे येणार आहे म्हणून, पण कधी काय माहिती, हे सर्व पुढच्या बाता आहेत. तर म्हणजे असं ऐकून आहे. आणि बघा ह्या रस्त्यावर असे बॅगा पण विकायला पण आहे इथं. तसं संगमनेरहून येता येता पण आहे ना आम्हाला तिथं वडगाव पानजवळ अशा भरपूर अशा बॅगा, भरपूर काय उषा वगैरे असे लोकं घेऊन बसलेले असतात, मातीचे भांडे, मडक्याचे भांडे. आणि आता हे आलं आहे झगडेपाटा. आणि इथं मला आठवलं आहे की नेहमी इथं आल्यानंतरच आठवतं मला की मला पाटावरोटा घ्यायचा आहे. इथं मस्तपैकी पाटावरोटा करणारे लोकं पण आहेत, म्हणजे ते नाही का दगडाचे वगैरे काम करतात, म्हणजे वस्तू बनवतात अगदी ते. मग <clears throat> दिवा आहे, हे अमकं आहे, तर मला पाटावरोटा घ्यायचा आहे असं. पण आता इथं उतरायचं म्हटल्यानंतर तर पाटावरोटा घेऊन बसमध्ये बसायचं आणि पुन्हा बघू आता कधी योग आला ना तर उतरण मी खास करून पाटावरोटा घ्यायला. आणि चला तुम्हाला जाता जाता आता शेतीतले सगळं म्हणजे सर्वांनी आता पेरण्या वगैरे केलेल्या आहे, तर मग दाखवते मी सगळीकडं असं हिरवं हिरवंगार दिसतंय म्हणून. आणि इकडं पण म्हणजे पाटाचं पाणी आहे बरं का यांना. आता आपल्या इकडं पाटाचं पाणी म्हणजे पाटाचं पाणी आलेलं आहे, पण आपल्या इथपर्यंत आलेलं नाही, घरापर्यंत आलेलं नाही अजून, तर ते कधी येईल ते येऊ. तर हे बघा सगळ्यांच्या पेरण्यात झालेल्या आहे, कुणी मका लावलेला आहे तर कुणी सोयाबीन पेरलेली आहे. आणि आमच्या इकडे विशेष करून सोयाबीनच जास्त पेरतात, कारण इकडं पाण्याचा भाग म्हणजे जास्त करून ऊस वगैरे कुठं कोळपेवाडी तिकडं ह्या भागामध्ये पाहायला भेटते, कारण तिकडं आहे साखर कारखाने वगैरे. आणि वातावरण पण अगदी छान असं मस्त दिसतंय पावसाळ्यातलं, म्हणजे पाऊस तर अजून नाहीच आहे, आता किती तेव्हा पडलेला पाऊस, कधीचा अवकाळी पाऊस पडला, त्याच्यानंतर काय ते फक्त रिमझिम रिमझिम करत आलेला आणि त्याच्यानंतर पाऊसच गायब झालेला आहे. कुठं पाऊस आहे तर तरी पण नुसतं आभाट आभाट राहतं, म्हणजे आभाळ राहतं आणि चांगलं असं कधी कधी ऊन पडतं तर कधी कधी नुसतं आभाळच राहतं. आपली पेरणी झालेली आहे, तर आपले आता उगून पडलेली आहे सोयाबीन, थोडीफार म्हणजे आलेली डोकवलेली आहे शेताच्या याच्यातून, म्हणजे आपले मातीतून आलेली आहे वर. आता चला आता.
चला आता उतरले आहे आणि माझं पोस्टात काम आहे ते ते तेवढं करते आणि घरीच जाते मी. तर आता उघडा आहे का नाही बघते मी पहिल्यांदा. हाय नमस्कार. आणि आता वाजले आहे 6:30, 6:45 झालेले आहे आणि आता मी किचनमध्ये आलेली आहे आणि पोहे करत आहे. आणि आज पण मला पुन्हा जायचं आहे कोपरगावला, तहसील कार्यालयामध्ये माझं काम आहे आणि ते अर्धं राहिलेलं आहे, अर्धं झालेलं आहे. आणि म्हटलं आता तो कागदपत्र जमा केले म्हणजे पूर्ण काम होऊन जाईल. तर आता मी काय, तर काल नाश्ता मी बघितला, अंड्याची पोळी आणि <laughs> भात खाल्ला होता. आता पोहे करत आहे आणि इकडं सगळं तयारी करून ठेवलेली आहे, गॅसवर कढाई ठेवलेली आहे. पटकन पोहे केले म्हणजे मग मला बाकीचं धुणं भांडे वगैरे धुता येईन आणि माझं आवरता येईन. आणि मग पटकन मग कसं 8:30 वाजता गाडी राहते, 8:30 वाजता सगळं आवरून निघावं लागतं मला इथून, सगळं व्यवस्थित पाहावं लागतं, गॅस बंद, लाईट वगैरे सगळं, फ्रीज वगैरे सगळं बघून मग दारं वगैरे व्यवस्थित पॅक करून जावं लागतं. चला आता घेते मी करून. आणि आज तुम्हाला वातावरण पण दाखवते. हे पावसाचं वातावरण झालेलं आहे. काल पडता पडता पाऊस थांबला आणि काय म्हणजे काल होतं असं वातावरण, पण काय झालं काल दुपारीपर्यंत उघडला आणि मी छत्री घेऊन गेली, काही फायदा नाही झाला. आज पण दिसत आहे अगदी थेंब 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 चालू आहे त्याचे. बघते आता आज पण छत्री घेऊन जाते. आणि तसं काही माझं खूप वेळचं काम नाही, गेलं आणि कागद जमा केले एवढंच आहे. फक्त इथंच काही ती तयारी करावी लागते, ते सगळं कागदपत्र जमा करा, पिन मारा आणि मग घेऊन जा. तर तिथं फक्त नेऊन द्यायचं आहे आणि बस लगेच निघून यायचं आहे. आणि अजून एक काम आहे, तर ते पण फॉर्म भरायचं आहे मला. मग फॉर्म भरून मग मी येणार, मग थोडा वेळ लागेल, पण लवकर होईल माझं काम असं. चला मग घेते मग माझी सगळी तयारी करून, पोहे घेते करून, नंतर मग बाकीचं आवर. मला वाटलं आज पण काम होईल, पण काही काम झालेलं नाही आहे. आणि मला सारखा हा प्रवास म्हटल्यानंतर आहे ना खरंच असं म्हणजे त्रास वाटायला लागलेला आहे. पण आता पुन्हा जावंच लागणार आहे, आता काय करणार, इलाज नाही. आजचा Vlog कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा. चला भेटू पुन्हा आणि मस्त राहा, स्वस्थ राहा आणि आपले Vlog पाहत राहा. Bye bye, see you again.